स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच एकोणतीस मेला आपण पाहणार आहोत की जीवा नंदिनीसोबत बोलत असताना तो भावूक होतो, त्याचे डोळे पाण्याने भरतात. जीवा तुम्ही रडताय, काय झालं असं नंदिनी त्याला विचारते. यावर जीवा नंदिनीला सांगतो की कालच्या सगळ्या प्रकारावरून मी घाबरलो होतो, तुला जर काही झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. तू माझ्यासाठी इतकं सगळं करतेस तरीही मी तुझ्यावर सतत ओरडत असतो असं म्हणत जीवा नंदिनीला त्याने तिची कशी काळजी घेतली होती, ती बेशुद्ध होती तेव्हा त्याने शुद्धीवर आणण्यासाठी काय काय प्रयत्न केले होते याबद्दल सांगत असतो. जीवाला असं बोलताना पाहून नंदिनीला मात्र आनंद होतो. ती त्याला विचारते की जीवा, तुम्ही तर मला तुमची बायको आणि मैत्रीण दोन्हीही मानत नाही, मग माझी इतकी काळजी कोणत्या नात्याने घेतली? यावर जीवा काहीही बोलत नाही, पण नंदिनी मात्र आनंदी असते. तर इकडे सकाळी सकाळी मानिनी आणि मिथुन भाऊजी स्वयंपाकघरात असतात. मिथुन भाऊजी कोडी सोडवत असताना मानिनीच्या लक्षात येतं की जीवाचा वाढदिवस जवळ आलाय, तर यावर झालं गेलं ते विसरून जाऊ आणि आपण जीवाचा वाढदिवस दणक्यात साजरा करू असं दोघे बोलत असतात. इतक्यात घरात पोलीस येतात. इकडे पार्थ आणि वसु आत्या ऑफिसमधील कामाबद्दल बोलत असताना मिथुन भाऊजी पार्थला पोलीस आलेत हे सांगायला येतो, मात्र वसु आत्या खूप घाबरतात. तर इकडे दीपकला मारहाणीच्या गुन्ह्याखाली पार्थ आणि जीवाला अटक करतोय असं पोलीस सर्वांना सांगतात. यावर जीवा म्हणतो की माझ्या जवळच्या माणसांना त्रास दिला तर त्या दीपकचे असेच हाल होणार, त्याने माझ्या बायकोवर हल्ला केलाय. यावर पोलीस कोण आहे तुझी बायको म्हणतात. जीवा सांगतो की नंदिनी जीवा देशमुख ही आहे माझी बायको. जीवा असं बोलताच काव्या मात्र शॉक होते. तर इतक्यात पार्थ देखील पोलिसांना सांगतो की काव्या माझ्या बायकोवरही दीपकने हल्ला केलाय. यानंतर पोलीस आणि जीवा पार्थ यामध्ये भांडण होतात. माझ्या बायकोला हात लावणाऱ्याचे हात तोडून टाकतो असं जीवा पोलिसांना रागात सांगतो. पण दीपकनेच हल्ला केलाय याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे असं पोलीस या दोघांना विचारतात. पण जीवा मात्र पोलिसांना नंदिनी माझी बायको आहे आणि तिच्यासोबत असं वागणाऱ्याला याहून कडक शिक्षा मी देणार असं म्हणत जीवा नंदिनीची काळजी घेत असतो. त्यामुळे काव्या मात्र पूर्णपणे खचून जाते. पोलीस दोघांना घेऊन जात असताना नंदिनी येते. नंदिनीला पाहताच पोलीस म्हणतात की अहो मोहिते मॅडम तुम्ही इथे? यानंतर नंदिनी सांगते की हे माझं घर आहे, जीवा माझे मिस्टर आहे. यानंतर पोलिसांचा विश्वास बसतो, कारण आनंद निवासमधील बऱ्याच केसेसमध्ये पोलीस आणि नंदिनी यांनी एकत्र काम केलेलं असतं. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी जीवाला म्हणते की मला अभिमान वाटला, तुम्ही मला तुमची बायको म्हणालात, त्यामुळे इतकं तर समजलं की तुम्हाला हे लग्न टिकवायचं आहे. नंदिनीचं असं बोलणं ऐकता जीवाचा चेहरा पडतो. तर इकडे काव्या रागात असते. जीवा सर्वांसमोर नंदिनी ताईला माझी बायको असं म्हणाला, जीवाने हे लग्न स्वीकारण्याच्या आधीच मला घरच्यांना सगळं सत्य सांगितलं पाहिजे असं काव्या म्हणते. त्यामुळे आता मालिकेत खरंच काव्या तिच्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल सर्वांना सांगेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.